वाडी या ठिकाणी शरद पवार आहेत आणि पत्रकार परिषदेतनं आता शरद पवार काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
साहेब, एकंदरीत राज्याचं केंद्राचं बजेट झालं, आता समाधानकारक बजेट असं वाटतंय तुम्हाला?
असं आहे की मी महाराष्ट्राच्या विधानसभा, देशाची लोकसभा, राज्यसभा या सगळ्या संस्थांच्यामध्ये गेले 58 वर्ष सभासद आहे आणि या 58 वर्षामध्ये अंदाजपत्रक ज्या दिवशी असेल त्या दिवशी माझी गैरहजेरी कधी झाली नव्हती. पण दुर्दैवानं हा एक कौटुंबिक आघात झाला आणि त्यामुळं मी दिल्लीला आजपर्यंत जाऊ शकलो नाही. त्यामुळं सभागृहात जाऊन अंदाजपत्रक ऐकणं ती संधी मला यावेळी घेता आली नाही. पण जे काही वाचलं त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी दिसतात. एक तर अंदाजपत्रकाच्या दृष्टीनं शक्यतो नवीन कर किंवा तत्सम सामान्य माणसाला यातना होतील अशा प्रकारच्या गोष्टी जाणीवपूर्वक टाळलेल्या आहेत. ही एका प्रकारे समाधानाची गोष्ट आहे. पण या अंदाजपत्रकामधून विकासाला अधिक गती येईल या दृष्टीनं काही ठोस पावलाची आणखी अपेक्षा होती. आज त्याच्यानंतर माझ्या मते एक दुसरा निर्णय आत्ता आंतरराष्ट्रीय झाला आणि तो म्हणजे अमेरिकेनं भारताच्या संदर्भात जी कर आकारणी केली होती त्याच्यामध्ये काही प्रमाणात कपात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला फक्त एक दोन गोष्टीची चिंता आहे की अमेरिका आणि भारत यांचा हा जो नवीन करार होतो आहे त्याचं स्वच्छ चित्र आणखी 2 दिवसात देशाच्या समोर येईल, त्यानंतर त्याचा सविस्तर भाष्य करणं योग्य होईल. पण आत्ता जे लोकांच्या समोर अमेरिकेच्याकडनं जाहीर करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रामध्ये त्यांना निर्यात करता येईल अशा प्रकारची तरतूद आहे आणि ही तरतूद भारतीय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काळजी करण्यासारखी आहे. अमेरिका एक शक्तिशाली देश आहे, आर्थिक ताकद त्यांची जास्त आहे आणि त्यामुळे त्यांनी एखाद्या महत्त्वाच्या उत्पादन वस्तूंची निर्यात अनेक देशामध्ये करायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम त्या देशातल्या त्या मालावर विपरीत परिणाम होतो आणि ती स्थिती भारतीय शेतीच्या बाबतीत येऊ नये अशी अपेक्षा माझ्यासारख्याची आहे.
साहेब, एकंदरीत अजितदादांची दुर्दैवी घटना घडल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. या ठिकाणी आता सुनील तटकरे असतील, प्रफुल्ल पटेल असतील, यांना ट्रोल केलं जातंय की जाणून बुजून यांनी ही अतिघाई केली आणि लागलीच त्या ठिकाणी शपथविधीचा कार्यक्रम घेतलाय.
मला काही त्याच्यावर भाष्य करायचं नाही.
अजितदादांचं स्मारक होतंय बारामतीमध्ये, आपण जागेची पाहणी देखील त्या ठिकाणी केली, कशा स्वरूपात?
हे कोणी सांगितलं? मी आता पेपरमध्ये वाचलं की आम्ही तिथं स्वागत करतो वगैरे वगैरे. ही गोष्ट मला माहिती आहे.
अच्छा
या संस्थेच्या जागेची चर्चा काही लोकांनी केलेली, त्याच्याबद्दल त्या संस्थेचा अध्यक्ष मी आहे आणि त्यामुळे कमीत कमी मला तर ठाऊक असलं पाहिजे असा काही तिथं आम्ही त्या संबंधीचं चर्चा केलेली आहे. त्याच्या संबंधीचं काय करायचं आम्ही सगळे लोक एकत्र बसू, कसं करायचं त्याचा विचार करू. पण ते नसताना, त्याच्याबद्दलची चर्चा झाली नसताना त्याच्या आड हे भाष्य करणं योग्य नाही.
साहेब, आपण स्टेटमेंट दिल्यानंतर विलिनीकरणाच्या मुद्द्यासंदर्भात जी चर्चा झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यामध्ये उडी घेतली, म्हणले जर विलिनीकरणाचा मुद्दा असता तर अजितदादांनी मला या संदर्भात कल्पना दिली असती आणि जर विलिनीकरणाचा मुद्दा होता तर पवार साहेब NDA सोबत येणार होते का?
त्यांना हा माझा उल्लेख करण्याचा काय अधिकार समजलं नाही. या सगळ्या चर्चेत ते कुठंच नव्हते, त्यामुळे त्यांना भाष्य करायचा काय अधिकार मला माहिती नाही.
पवार साहब, यही सवाल जो है हिंदी में है. मर्जर को लेके, विलय को लेके लगातार बात चल रही थी आप लोगों के बीच में और अब जो कि दुखद घटना हुई है.
बिल्कुल नहीं, आप कहते गलत है, ऐसी बात कुछ नहीं थी. हमारे साथी जयंत पाटिल और अजीत दादा कुछ इशू पर बातें करते थे, इससे ज़्यादा कुछ नहीं.
नाही, प्रफुल्ल पटेल काल असं म्हणाले सर की या सगळ्या प्रकरणात जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत एकत्र लढण्याबाबत चर्चा होती, विलिनीकरणाबाबत अशी काही चर्चा नाही.
मला माहीत नाही, त्यांनाच विचारा.
साहेब, एकत्रीकरणाबाबत काय चर्चा आता पुढे होणार आहे का, किंवा ही सगळी घटना घडल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार का याकडेच आहे?
असं आहे की आम्हाला लोकांच्या समोर जे संकट आहे त्यातनं परस्परांना धीर देणं आणि पुढं कसं जायचं याचं आमचं लक्ष आहे. राजकीय निर्णयाच्या संबंधी आम्ही कोणाशी चर्चा करत नाही.
साहेब, सुनेत्रा वहिनींचा शपथविधी झाला, त्या संदर्भात आपल्याला सध्या परिस्थितीत काय भावना आहेत? कारण ज्या दिवशी
आणि शपथविधीला आनंद आहे, संधी दिली आनंद आहे.
सर, अरविंद सावंत यांनी प्रस्ताव अधिवेशनात हे मुद्दा मांडला की या अजित पवारांच्या अपघात प्रकरणी सगळी स्वतंत्र कोर्टामार्फत चौकशी व्हावी आणि काल संजय राऊत देखील असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे, या सगळ्या शंका आहेत.
सीबीआय मार्फत चौकशी व्हावी असं त्यांना संजय राऊत म्हणाले.
ठीक आहे, विचारा त्यांना.
साहेब, अजित पवारांच्या अपघाताबाबत अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत, अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
याच्या संबंधी मी फार सुरुवातीला बोललो आहे, पुन्हा काय सांगायचं? मी सांगितलं की मी उगीच शंका घेणार नाही जोपर्यंत माझ्याकडे ऑथेंटिक काही माहिती नाही तो.
जिस दिन ये घटना हुई थी उस दिन आपने कहा था कि इस पर राजनीति ना की जाए, उसके
चल,
साहेब, राहुल गांधींच्या संदर्भात राहुल गांधी लोकसभेत बोलत असताना नरवणे यांचा पुस्तकाचा संदर्भ दिला आणि मोठा गदारोळ.
बावजूद जो है इस पर राजनीति की गई है.
त्यांनी काही लिखाण केलं असेल आणि त्याचा उल्लेख सदनामध्ये विरोधी पक्ष नेता करत असेल तर तो त्याचा अधिकार आहे, ती संधी द्यायला हवी होती. आज कारण नसताना देशामध्ये एक असं संशयाचं वातावरण तयार होण्याची शक्यता नाकारता नाही की लष्कर प्रमुखांनी काहीतरी लिहून ठेवलेलं आहे, याचा अर्थ काहीतरी चिंतेची स्थिती आहे. याची चर्चा झाली असती तर लोकांना वास्तव चित्र कळलं असतं.
साहेब, मुंबईमध्ये आपण गेल्यानंतर गौतम अदानींनी आपली भेट घेतली होती, सांत्वनपर भेट.
कोणी
गौतम.
गौतम अदानींनी आपली भेट घेतली होती आणि या भेटीकडे संपूर्ण राज्याचंच लक्ष लागलं होतं. काय चर्चा झाली सांत्वन भेटीमध्ये?
याच्यामध्ये हे घडलं याचं दुःखाचं सांगायला झालं, दुसरा काय विचार?
पवार साहब, लाडकी बहन योजना जो है अजीत दादा वित्त मंत्री थे, उनके नेतृत्व में शुरू हुआ था और उसी को लेके कुछ जो कार्यकर्ता है उनकी मांग है कि लाडकी बहन योजना का नाम बदलकर अजीत दादा के नाम पे रखा जाए.
पूछिए ना उनको, उनको पूछिए, मुझे क्या पूछ.
सर, रणवरे ननवरे
आपकी भावना क्या है इस पर?
लोकसभेकडे पुन्हा एकदा जातो. जो प्रकार झाला, अमित शहा उठले, त्याला विरोध केला. राजनाथ सिंह सातत्याने नरवरेंच्या प्रकरणामध्ये आम्ही राजनाथ सिंह म्हणत होते ते पुस्तकच प्रकाशित झालं नाही तर त्या संदर्भात बोलू नये.
कसं? हां,
ओम बिर्लांवरती देखील अनेक प्रश्न उपस्थित होते, त्या संदर्भात काय सांगा?
अहो सांगा, पुस्तक प्रकाशित झालं नाही, माझ्या हातात कॉपी आहे, तरी मी दाखवली चाललं.
हां हां हां.
अध्यक्षांनी सांगितलं की ऑथेंटिक करा, ती केली.
हं.
त्याला विरोध करायचं कारण काय?
सर, हाच हिंदीमध्ये सांगा, हिंदीमध्ये.
नहीं, कोई बोलने की ज़्यादा आवश्यकता नहीं.
Sir, India US trade deal को लेकर राहुल गांधी ने कई सवाल उपस्थित किए. उन्होंने कहा कि पीएम मोदी पर अमेरिका की तरफ से बहुत दबाव है.
ये जवाब था या नहीं ये मुझे मालूम नहीं, मगर इसमें कुछ अच्छी बात है, कुछ कमियाँ है.
मुंबईत पार्थ पवार आणि रोहित पवारांची जिल्हा परिषद बैठक सुरू आहे असं कळतंय सर. पार्थ पवार आणि रोहित पवार यांची जिल्हा परिषदेबाबत मुंबईत बैठक झालं असं कळतंय.
माहिती आहे,
राज्यसभा.
माहिती आहे मला.
ठीक.
निलेश, ये ना आपला.